मंडळी, मराठा आरक्षणाची चळवळ ही शतकानुशतके चालू आहे. या समाजाला आरक्षण मिळावं म्हणून अनेक लोकांनी आंदोलनं, अनेक लोकांनी उपोषणं केले आणि त्यांचा हेतू एवढाच होता की मराठा समाजाला आरक्षण मिळावं. मराठा समाजाला आरक्षणाची किती गरज आहे हे वेळोवेळी दाखवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. मनोज जरांगे पाटलाच्या रूपाने मराठा आरक्षणाच्या चळवळीला एक नवीन चेहरा मिळाला आणि मराठ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाली. एक मराठा लाख मराठा अशा प्रकारच्या घोषणा त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी देऊन ते आंदोलन त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. परंतु ह्या आंदोलनाला काही फारसे यश आलं नाही आणि ते यश कशामुळे आलं नाही तर ते जरांगेपाटील स्वतः सांगतात की हिंदू धर्मातले काही जे लोक आहेत, ठराविक लोक आहेत, पूर्ण म्हणत नाही बरं का, जे ठराविक लोक आहेत, या ठराविक लोकांना वाटत नाही की मराठ्यांना आरक्षण मिळावं. ते मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात कायम असतात. त्यांची मुळात इच्छाच नाही की मराठ्यांनी आरक्षण घ्यावं, शिकावं, मोठं व्हावं, ही त्यांची इच्छा नाही. आजही त्या लोकांचा जर आपण विचार केला तर ही लोक जास्त हिंदू धर्माचा उदो उदो करणार आहेत. आणि बघा, जे हिंदू धर्माचा उदो उदो करतात का ते जरांगे पाटलाच्या कायम विरोधात आहेत. जरांगे पाटलाच्या विरोधात राहणारे लोक हे सगळ्यात जास्त करून हिंदू धर्माचा उदो उदो करणार आहेत. आणि म्हणून जरांगे पाटलांनी त्या लोकांना ठोस त्या ठिकाणी कडाडून टीका केली. त्यांनी सांगितलं की हे लोक आमच्या आरक्षणाच्या आडवेत. त्यांना जर असं वाटत असेल की हिंदू धर्म मोठा व्हावा, हिंदू धर्माचं त्या ठिकाणी रक्षण व्हावं, तर मराठ्यांना आरक्षण मिळणं गरजेचं आहे. आणि मराठा जर शिकून मोठा झाला तर त्यांच्या पोटावर पाय पडेल अशी भीती त्यांना निर्माण होत आहे, असं जरांगे पाटलांनी सांगितलं. ते कशा पद्धतीने सांगितलं, तो व्हिडिओ कसा आहे हे आपण तो व्हिडिओ आता बघूया. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
धर्माचं रक्षण करायला आम्ही कुठं काही कमी पडत नाहीत, कधी पडलोही नाहीत. आणि या राज्यातला मराठा आणि या देशातला मराठा कधी कमीही पडणार नाही. धर्माने आमचं काही केलं नाही, पण धर्मातले लोक, ज्या धर्मात आम्ही मराठा म्हणून एकटे पन्नास साठ टक्के या राज्यात आहेत, जे हिंदू धर्म धर्म आपण म्हणतो, त्या हिंदू धर्मातल्या लोकांना कधी वाटलं नाही की आपलाच एक हिंदू धर्मातला मोठा मराठा भाऊ आहे, त्याच्या लेकराला मात्र आपण सगळेजण मिळून आरक्षण देऊ, हे मात्र कुणी आम्हाला म्हणत नाही. एकीकडून धर्माचा आम्हाला शिकवायचं, धर्माचं रक्षण झालं पाहिजे हेही शिकवलं जातं आम्हाला. परंतु ज्या धर्मातला एक भाऊ आहे, बाकीचे हिंदू कधीच म्हणत नाहीत की हा पण मराठा हिंदूचे, हा पण सुधारला पाहिजे, याचेही पोरं मोठे झाले पाहिजेत, यालाही आरक्षण मिळालं पाहिजे. याला आरक्षण देण्यापासून आम्ही रोखणार नाही, एकही म्हणत नाही. मारामाऱ्या करायच्या असल्या की मराठे, आणि आयतं काही घ्यायचं असलं आरक्षण की ते, भांडणं खेळायचे असले की आम्ही.
कुठं संकट आलं की आम्ही, आणि ज्या दिवशी आम्हाला आरक्षण द्यायची वेळ येते त्या दिवशी तेच लोक आमच्या विरोधात उभा राहतात, जे हिंदू धर्मातले तेच. त्या दिवशी मात्र यांना धर्म दिसत नाही की धर्म मोठा करायचा आहे. धर्मातले असणाऱ्या सगळ्या जाती, अठरा पगड जाती पण मोठ्या करायच्यात, हे मात्र दिसत नाही. एका भावाला सरळ सरळ जाहीरपणानं हिंदूतल्याच एका मोठ्या भावाला विरोध केला जातो. हा भेदभाव धर्मातल्या लोकांनी करू नये. धर्म करत नाही, धर्म कधीच भेदभाव करत नाही, कधी करणारही नाही. आणि धर्माच्या रक्षणाला आम्ही यांनी विरोध केला तरी कमी कधीच पडणार नाही.